Hello everyone, welcome back to my channel. खूप दिवसांनी आपण भेटतोय, कारण की खूप दिवसांच्या गॅपनंतरनं मी परत एकदा व्लॉगिंग चालू केलं आहे. ॲक्च्युली तुम्ही खूप दिवस झालं मला शॉर्ट्सवरती पाहताय, कारण की खूप मोठ्या गॅपनंतरनं लगेच म्हणतो ना आपण व्लॉग्सवरती जम्प करणं थोडंसं अवघड जात होतं मला. सो मी विचार केला की सगळ्यात आधी तुम्हाला मी शॉर्ट्सच्या थ्रू तुम्हाला मी भेटेल. सो तुम्ही मला आता पाहताय, खूप दिवस झालं आपण शॉर्ट्सवर, तुम्ही माझे शॉर्ट्स पाहताय, शॉर्ट्स व्हिडिओ पाहताय आणि त्याच्यावरनं आपण थोडे दिवस झाले कनेक्ट आहोत. पण आता मला असं वाटतंय की मी परत एकदा व्लॉगिंग जे आहे तर त्याकडे जावं. तर डेली व्लॉगिंग परत एकदा स्टार्ट करणं थोडं माझ्याकडनं टफ जातंय, कारण की ज्या कारणामुळं मी मध्ये व्लॉगिंग बंद केलं होतं तर ते कारण तर आता बाजूलाच राहिलं, पण आता त्याच्यामध्ये आणखी दुसरं कारण ॲड झालंय. ते तुम्हाला मी शॉर्टमध्ये सांगते. व्लॉगिंग जेव्हा मी करत होते त्यावेळेस माहिरा खूप लहान होती आणि माहिरा लहान होती, सो मला असं वाटायचं की ह्या सगळ्या गोष्टींमुळे माझं तिच्याकडनं लक्ष जे आहे ते थोडंसं कमी होईल. पण म्हणून मी थोडंसं काय केलं, व्लॉगिंग बंद केलं होतं आणि व्लॉगिंग वगैरे बंद झालं. पण त्याच्यानंतर ना काही दिवसांनी परत मला कळालं की मला परत एकदा बेबी होणार आहे, की मी प्रेग्नेंट आहे हे मला कळालं. म्हणजे ज्या कारणामुळं प्रे सॉरी ज्या कारणामुळं मी व्लॉगिंग सोडलं होतं त्याच्यामध्ये आणखी एका बेबीची भर पडली होती. आणि मग काय, <laughs> मग व्लॉगिंग पूर्णपणेच बंद झालं, कारण की दोन दोन मुलांना सांभाळणं ॲक्च्युली इझी नाही आहे. खूप आता जे माझं दुसरं बेबी आहे तर ते आता एक वर्षाचं आहे. पण मला असं वाटतं की मी जी माझी आयडेंटिटी आहे तर ती कुठंतरी माझी काय म्हणतो आपण घालवत चाललोय. सो मग मी विचार केला आणि खूप असं वाटायचं की यार आपण काय करतोय दिवसभर, आपली मुलं आणि आपण, मुलं आणि आपण. माहिती आहे मला की हे पण खूप जरुरी आहे ह्या गोष्टी, पण स्टील मी आता परत एकदा ह्या गोष्टींवरती, म्हणजे ज्या सगळ्या गोष्टींमुळे मी व्लॉगिंग बंद केलं होतं ह्या गोष्टींचा मी एक दुसरा व्लॉग तुम्हाला करून सांगेल की काय काय प्रॉब्लेम्स होते आणि का मी व्लॉगिंग बंद केलं होतं. हे तुम्हाला मी शॉर्टमध्ये सगळ्या गोष्टी सांगितल्यात, बट ठीक आहे. डेली म्हणजे एंड ऑफ the day मला सांगायचं होतं की डेली व्लॉगिंग जे तुम्ही माझ्या घरातल्या सगळ्या गोष्टी बघायच्या त्या बघ त्या स्टार्ट करायला मला थोडासा टाईम लागणार आहे. सो सध्या तर तुमच्यासाठी मी छान छान प्रोडक्ट्स तुमच्यासाठी घेऊन येईल, ज्या म्हणजे मी स्वतः ते यूज केलेत आणि ते यूज केल्यानंतर ना तुम्हाला त्याचा रिव्ह्यू देणार आहे.
सो आता टाईम न घालवता मी तुम्हाला प्रोडक्ट्स दाखवायला सुरुवात करते. सो स्टे मला जे मी आज तुम्हाला जे प्रोडक्ट दाखवणार आहे मी आज, तर ते प्रोडक्ट मी स्वतः यूज केलेलं आहे. आणि इथून पुढं आपल्या चॅनलवरती जे पण प्रोडक्ट मी तुमच्याशी शेअर करणार आहे ना, तर ते स्वतः मी यूज करून तुमच्याशी शेअर करणार आहे. कारण की मला असं वाटतं की कुणालाही रॉंग इन्फॉर्मेशन देण्यापेक्षा मी स्वतः ते यूज करेल. म्हणजे एक दोन हफ्ते किंवा एक महिना तरी मी त्या गोष्टी स्वतःवरती यूज करेल आणि मगच तुमच्याशी शेअर करेल. सो आता खूप दिवसापूर्वी मी एक गोष्ट पर्चेस केली होती आणि मला असं वाटलं की ती तुमच्याशी शेअर करावी, कारण की आता सध्या लग्नाचा सीझन चालू आहे आणि सगळ्या लेडीजचं कसं झालेलं आहे माहिती आहे, मेकअप स्वतःचं स्वतः आपण करू शकतो. कारण की YouTubeवरती पाहून काय प्रोडक्ट लावायचं, हे कसं करायचं, ते सगळं बघून आपण स्वतःचा मेकअप तर छान करतो, पण टेन्शन आपल्याला असतं ते म्हणजे आपल्या हेअरचं. त्या हेअरचं करायचं काय, आपण छान दिसतोय, सगळं छान छान आहे, पण आपलं हेअर, तर मग हेअरचं कसं करायचं, तर त्यासाठी तुम्हाला मी एक प्रोडक्ट दाखवते. ॲक्च्युली मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही ते घेतलं पाहिजे, कारण की मला तर त्याचा खूप उपयोग झालेला आहे. तर वेळ न घालवता तुम्हाला मी प्रोडक्ट दाखवते. तर मी जे प्रोडक्ट तुम्हाला आज दाखवणार आहे ते आहे iconic चं three in one hair styling hair styling brush. मला स्टायलिंग बोलताना थोडासा प्रॉब्लेम होतोय, स्टायलिंग असं बोलतेय मी. So three in one hair styling brush, तर हा मी आता रिसेंटली पर्चेस केला होता नायकावरनं. मी हा स्वतःच्या पैशांनी खरेदी केलेला आहे. हा कुठलाही स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे, कारण की आपला चॅनल अजून खूप छोटा आहे आपल्याला स्पॉन्सर व्हिडिओ येण्यासाठी. सो हा मी माझ्या पैशांनी खरेदी केलेला आहे आणि त्याच्याच तुम्हाला मी आज रिव्ह्यू दाखवणार आहे. तर हा जो आहे ह्याची एम आर पी आहे तीन हजार तीनशे, पण नायकावरनं जेव्हा तुम्ही हा पर्चेस कराल तर त्यावेळेस तुम्हाला तो डिस्काउंटमध्ये मिळून जातो. मला असं वाटतं की जेव्हा मी घेतला होता ना त्यावेळेस दोन ते अडीच हजारांच्या आसपास मी घेतला होता. तर तुम्ही म्हणता दोन अडीच हजार रुपये पण काही कमी नाही झाले, पण तुम्हाला मी सांगते एक सिंपल गोष्ट आहे. जेव्हा तुम्ही सलॉनमध्ये जाता ब्लो ड्राय करायला तर कमसे कम तुम्ही पाचशे किंवा हजार रुपये, जो खूप चांगला सलॉन असेल तर तुम्हाला हजार रुपये तरी घेतात, किंवा नॉर्मल सलॉन असेल तर पाचशे रुपये तुम्हाला घेतात. पण तुम्ही एक विचार करा, जर तुम्ही तिथं पाचशे रुपये घालवताय, हजार रुपये घालवताय, पण तुम्ही हे जर प्रोडक्ट दोन हजार अडीच हजार रुपयाचं एकदा घेतलं तर ही तुमची लाईफ टाईमची इन्व्हेस्टमेंट आहे आणि तुम्ही हे कधीही यूज करू शकता. तुम्हाला आठ वाजता डिनरला जायचंय, तुम्ही सात वाजता रेडी व्हायला निघालाय, कोणाच्या बर्थडे पार्टीला जायचंय, सलॉनमध्ये जायला टाईम नाही, तुम्ही फटाफट तुमचं हे हेअर स्टायलिंगचं जे किट आहे ते काढून तुम्ही हे परचेस करू शकता. तर तुम्हाला मी आता दाखवते की ह्या बॉक्सच्या आतमध्ये काय काय आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला दाखवते, ह्याच्यामध्ये एक मॅन्युअल सुद्धा येतं, जेव्हा तुमचे वॉरंटी कार्ड असतं. आणि जर बॉक्स ओपन केला तर बॉक्स ओपन केल्यानंतर ना तुम्हाला हे असं अटॅचमेंट्स त्याच्यामध्ये मिळतात. तर हा सगळ्यात पहिल्यांदाचा जो अटॅचमेंट आहे तो म्हणजे आपला हेअर ड्रायर, हेअर ड्रायरचा अटॅचमेंट आहे, तर तो तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळतो. दुसरं म्हणजे त्याच्यामध्ये हे जे आहे त्याचं मशीन, हे जे आहे ते मशीन आहे ज्याला तुमचे प्रो जे अटॅचमेंट आहेत ते कनेक्ट होतात आणि मग तुम्ही स्टायलिंग करू स्टायलिंग करू शकता. तर हे जे आहे तर हे हा एक आहे. आणि त्याच्यानंतर तुमचा मेन प्रोडक्ट जो आहे हा ब्रश, ज्याने तुम्ही तुमचे हेअर जे आहे ते स्टाईल करणार आहात. तर हा त्याचा मेन जो आहे तो अटॅचमेंट आहे. तर ह्याच्याबद्दल बोलायचं झालं तर ह्याची जी वायर आहे ते थ्री सिक्स्टी रोटेट होते. चांगलीच मोठी अशी वायर आहे, म्हणजे तुम्ही कुठेही लावलं तर माझा प्लग जो आहे तो पलीकडे आहे, तर तिथून मी इथपर्यंत यूज करू शकते. म्हणजे एक दोन मीटरची तरी वायर ही आहे. म्हणजे आपण म्हणतो एक असं केलं तर एक मीटर होते आणि अशी केली तर एक मीटर, म्हणजे दोन अडीच मीटरची चांगलीच भली मोठी वायर आहे. त्याच्यानंतर ना मी तुम्हाला म्हणजे iconic च का सजेस्ट करते, कारण की दुसरे खूप सारे असे जे आहेत ब्रश तुम्हाला नायकावरती बघायला मिळतील, खूप साऱ्या कंपनीचे आहेत. पण तुम्हाला मी हा का बोलते घ्या, कारण की हा जो आहे ह्याची जी हीट जी आहे तर त्याची कॅपॅसिटी बाकीच्या कम्पॅरिझनमध्ये जास्त आहे. ह्याच्यामध्ये जे आपण म्हणतो ना ह्याची हीट I think ह्याच्यामध्ये लिहिलंय का नाही माहित नाही, दोनशे चाळीस बाराशे वॅटचा आहे हा. बाकीचे जे आहेत ते अकराशे, कोण काही काही हजार असे आहेत. पण जेवढं जास्त हीट तेवढे तुमचे स्टायलिंग जी आहे ती पटपट होते. सो तुम्हाला म्हणून मी तुम्हाला सांगते की हा घ्या, कारण की ह्यांनीच तुमची हेअर स्टायलिंग लवकर होते. त्याच्यानंतर दुसरे जे ब्रश आहेत त्याच्यामध्ये हा अटॅचमेंट मिळत नाही दुसऱ्या कुठल्याही ब्रँडमध्ये. एका कुठल्या तरी अर्बन योग ह्या ब्रँडचा तुम्हाला मिळू शकतो हा अटॅचमेंट, ह्याचा सेम असा मिळू शकतो, पण त्याची जी आहे वॅट जो आहे तो कमी आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला हा एक सेक्शन मिळतो, हा अटॅचमेंट मिळतो, बाकीच्या ब्रशमध्ये तुम्हाला मिळत नाही. आता हे यूज कसं करायचं, खूप इझी गोष्ट आहे यूज करणं. तुम्हाला सांगते, इथे एक तुम्हाला नॉब येतो, हा जर तुम्ही खाली पुश केला तर, आणि ह्याला असे ॲरोज दिलेले आहेत, तुम्हाला दिसेल एक ब्लॅक कलरचा छोटासा असा इथे, सॉरी इथे ॲरो दिलेला आहे तुम्हाला. सिंपल इथे लॉक आणि अनलॉकचा ऑप्शन आहे. हा जो आहे हा खाली ओढायचा आहे, पुश करायचा आहे, हा इथं ठेवायचा आहे आणि फक्त हा फिरवायचा, असं कट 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 असा आवाज येतो आणि हा लॉक होऊन जातो. त्याच्यानंतर ना तुम्हाला सांगते मी आता हा तुम्हाला मी ऑन करून दाखवते. आता ह्याच्यामध्ये जे आहे ना थोडेसे खाली तुम्हाला हे दिलेले आहेत, ऑफ, कूल, लो, मीडियम आणि हाय. तुम्हाला तुमच्या हेअरच्या नुसार तुम्हाला ते जे हीट जे आहे त्याचं तुम्हाला सेटिंग करायचं आहे. ह्याच्यामध्ये कूल सुद्धा हवा येते, थंड हवा सुद्धा येते. आता कसं असतं, हा यूज करताना तुमचे hair forty to thirty percent तरी वेट हवेत. आता माझे हेअर आत्ता ओले नाही आहेत, पण तरी पण तुम्हाला मी एक सिम्पल, शॉर्ट अँड सिम्पल वेमध्ये तुम्हाला दाखवते की हा यूज कसा करायचा. तर तुम्हाला ह्याचा प्रॉपर हेअरस्टायलिंगचा व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुम्हाला प्रॉपर हेअरस्टायलिंग सुद्धा करून दाखवेल ह्याची. तर तुम्हाला आता मी हा ना ऑन करून दाखवते, एक मिनिट थांबा. आता माझा बोर्ड जो आहे ना तो तिकडे आहे, तर त्याची वायर इथपर्यंत येऊ शकते, इतकी मोठी आहे. तर हा मी प्लगमध्ये लावलेला आहे आणि ही वायर तुम्ही बघू शकता. आता मी तो ऑन करून दाखवते. आवाजाचा थोडासा नॉईज म्हणजे आहे, खूप चांगलाच मोठा आवाज आहे, पण ठीक आहे. हेअरस्टाईलिंग तुम्हाला छान मिळते तर आवाजाचा इश्यू नाहीये, तुम्ही वापरू शकता. तुम्हाला आता मी हे चालू केल्यावरती माझा आवाज येईल का नाही मला माहित नाही, पण तुम्ही बघा, तुम्हाला दाखवते. आता आपण हे इथून हवा येते, इकडनं नाही येत, इथनं येते. सो तुम्हाला मी चालू करून दाखवते. अशा पद्धतीने तुम्ही जो आहे तो तुमचे हेअर तुम्ही ड्राय करू शकता. तर छान हवा आहे, खूप चांगलं म्हणजे मस्त हवा आहे याच्यामध्ये. तर तुम्हाला मी सांगते, कधीही तुम्ही तुमच्या केसांची हेअर स्टायलिंग करताय तर त्यावेळी तुमच्या हेअरला प्रोटेक्ट करण्यासाठी मी तुम्हाला सजेस्ट करते, कधीही डिरेक्टली तुम्ही कुठली हेअर टूल म्हणजे हेअर जे हिटिंगवाले टूल्स आहेत लगेच तुमच्या हेअरवरती यूज करू नका. त्यासाठी तुम्हाला हेअर प्रोटेक्टेड जो स्प्रे येतो तो यूज करणं खूप जरुरी असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी हा बी ब्लंटचा हेअर मिस्ट दाखवते, ज्याने तुमच्या हेअरला डॅमेज लवकर होत नाही. असं नाही, डॅमेज सगळ्या प्रोडक्टने डॅमेज होतं, पण हा लावला तर चान्सेस कमी आहेत. म्हणजे मी असं नाही बोलणार की तुमचे हेअर डॅमेज होणारच नाहीत. तुम्ही हेअर बरोबर एक्सपेरिमेंट करताय, तुमचे हेअर डॅमेज होणार, पण ह्यानी थोडेसे कमी होणार, हे तुम्हाला मला सांगायचं. तर मी आज तुम्हाला बी ब्लंटचा हा यूज करते. माझ्याकडे दोन तीन टाईपचे आहेत, तर तुम्हाला ते मी हळूहळू करून दाखवेल. तर ह्याच्यामध्ये एक अफोर्डेबल, स्वस्त आणि छान हा असा बी ब्लंटचा मी हेअर मिस्ट यूज करतेय. तुम्ही कधीही तुमच्या हेअरवरती टूल्स वापरताना, हिटिंगवाले टूल्स वापरताना डिरेक्टली यूज करू नका, हेअर डॅमेज होतात. सो हे तुम्हाला मिस्ट घ्यायचंय, तुमच्या हेअरवरती हे अशा पद्धतीने स्प्रे हे करायचं, स्प्रे करायचंय आणि नंतर ना हाताने पूर्ण हे असं हे करून घ्यायचं. हे बघा, छान तुमच्या हेअरला मस्तपैकी छान मिस्ट लावायचं आहे. चांगला भरपूर क्वांटिटीमध्ये छान लावा, त्याच्याने तुमचे हेअर जे आहेत तर ते डॅमेज होणार नाही. आता माझे हेअर जे आहेत ना तर ऑलमोस्ट स्ट्रेटच आहेत, म्हणजे माझे हेअर पहिले स्ट्रेट नव्हते. म्हणजे फ्रँकली सांगायचं तर मी ट्रीटमेंट्स केलेले आहेत हेअरवरती. मी नॅनोप्लास्टिया ट्रीटमेंट केली होती, त्यामुळे माझे हेअर थोडेसे अशा टाईपचे आहे. आणि मला हेअर बरोबर एक्सपेरिमेंट करायला खूप आवडतं. तुम्ही माझे हेअर पाहिले तर पूर्णपणे आता कलर्ड हेअर आहेत आणि सिल्की पण आहेत. तर ते सिल्की का आहेत, मी काय यूज करते हेअरला, तुम्ही एवढे कलर केले ना तर तुझे केस डॅमेज कसे नाही झाले, तू काय यूज करते, तर मी काय यूज करते हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये कळेल की माझ्या केसांना मी हा एवढा कलर पूर्ण कलर करून माझे केस खराब का नाही झालेत, हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल की मी काय प्रोडक्ट यूज करते ज्याच्यामुळे माझे हेअर डॅमेज नाही झाले, हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. तर सध्या आपण आपल्या मेन टॉपिकवरती येऊयात. आता मी हा जो आहे अटॅचमेंट काढून, तुम्ही आता ड्रायरचा पाहिला, हा काढून मी हा वाला जो आहे तो मी यूज करते. मग मगाशी सांगितलं तसंच हे खाली दाबायचं आणि हा लॉक करायचा आहे. हा झाला, हा बसला. आता हेअर स्टायलिंग करायच्या आधी तुम्ही तुमच्या हेअरला एक छान अशा मोठ्या कोंबने, तर माझ्या हेअर त्याच्यामध्ये अडकला एक, सॉरी मी तो काढते, तर अशा कोंबने तुमचे केस छान म्हणजे म्हणजे गुंता झाला असेल तर तो छान असा तुम्ही काढून घ्यायचा आहे. हे बघा, छान तुमच्या हात हलक्या हाताने तुमच्या हेअरचे सगळे नॉट्स जे आहेत तर ते काढून घ्यायचे. तर आता मी हे नॉट्स जे आहेत ते सगळे काढले. आता मी तुम्हाला ना फक्त माझ्या फ्रंट हेअरवरती तुम्हाला हा ब्रश जो आहे तो मी यूज करून दाखवते. हा एवढ्या पोर्शनवरती मी तुम्हाला यूज करून दाखवते. आता माझ्या ह्या केसांवरती तुम्हाला एवढा त्याचा इफेक्ट दिसणार नाही, कारण की माझे केस ऑलरेडी खूप स्ट्रेट आहेत, तर तुम्हाला एवढं दिसणार नाही. पण एवढंच की हा केस आता माझे फ्लॅट आहेत ना, तर ते थोडेसे बाउन्सी होतील. तर मी एवढ्या ह्याच्यावरती करते, कारण की एवढ्या केसांना करायचं म्हणजे तुम्हाला खूप टाइम लागणार. सो तुम्हाला मी दाखवते तर हा यूज कसा करायचा. जसे मगाशी तुम्हाला सेटिंग सांगितले तसेच सेटिंग तुम्हाला यूज करायचे. तुम्हाला हाय पाहिजे हायवरती जावा, लो पाहिजे तुमच्या हेअरच्या अकॉर्डिंग तुम्ही सेटिंग्स ज्या आहेत, हीट सेटिंग ज्या आहेत तुम्ही त्या घेऊ शकता. तर मला मी हाय सेटिंग घेते कारण की पटपट पटपट होऊन जातील म्हणून. सो मी चालू केलाय. आणि हा तुम्ही असा पण यूज करू शकता.
तर काहीच या इथे थोडासा प्रॉब्लेम झाला होता. ॲक्च्युली मी व्हिडिओ जो आहे तो पूर्ण रेकॉर्ड केला आणि रेकॉर्ड केल्याच्यानंतर जेव्हा मी चेक करत होते त्यावेळेस मला असं समजलं की अर्ध्या व्हिडिओमध्ये आवाज जो आहे तो रेकॉर्ड झाला आहे आणि अर्ध्या व्हिडिओमध्ये आवाजच रेकॉर्ड झालेला नाही आहे. सो मला आता इथे व्हॉइस ओव्हर द्यावं लागतं आहे आणि सा मी तुम्हाला व्हॉइस ओव्हर देऊनच तुम्हाला सांगेल की मी काय काय करत होते. ॲक्च्युली I think मला मध्ये फोन येत होता, त्यामुळे I think तो आवाज जो आहे तो रेकॉर्ड झाला नसावा. पण इथं तुम्हाला मी हेअरस्टायलिंग जी आहे केसांची करून दाखवते आहे. हे जे माझे बेबी हेअर्स आहेत ते इशे एकदम उभे राहिलेत, त्याच्यावरूनच तुम्ही समजू शकता की ह्याने तुमचे हेअर किती जास्त स्ट्रेट पण होतील आणि छान पण, म्हणजे त्याच्यावरून तुम्हाला इफेक्ट कळून येईल. मगाशी माझा फेस कसा दिसत होता, एकदम फ्लॅट लुक, आणि ह्याच्यामध्ये बघा की माझा जो लुक आहे तो अचानकच वेगळा दिसायला लागलेला आहे. म्हणजे तुम्ही जर हा ब्रश जो आहे ना स्ट्रेट तुमच्या केसांवरनं फिरवला तर तुमचे हेअर जे आहेत ते ऑब्व्हियसली स्ट्रेट होणार, आणि जर तुम्ही तो ब्रश जो आहे तो उलट्या दिशेने फिरवला तर तुमचे जे हेअर आहेत ते थोडेसे ब्लो ड्राय टाईप जे आहेत ना तसा इफेक्ट देणार. आता माझ्या हेअरचं कसं झालेलं आहे, एकतर माझे हेअर आहेत थोडेसे ट्रीटमेंट केलेले, सो माझे केस जे आहेत ते पूर्णपणे फ्लॅट आहेत, तर त्याच्यावरती लवकर इफेक्ट दिसणं थोडंसं इम्पॉसिबल आहे. कारण की जेव्हा आपण कुठलीही केमिकल ट्रीटमेंट करतो तर त्यावेळेस आपल्या हेअरवरती लवकर कुठली स्टायलिंग बसत नाही. सो तुम्हाला काय करायचं आहे, जर तुमचा एखाद्या वेळेस हेअरकट जर असा असेल की थोडा स्टेप कट, लेअर कट किंवा फेदर कट अशा टाईपचे हेअरकट्स तुमचे असतील, म्हणजे लाईक थोडेसे कट केलेले हेअर असतील, थोडे स्टेप्समध्ये असतील, तर तुम्हाला ना ब्लो ड्रायचा जो इफेक्ट आहे ह्या कोमचा तुम्हाला खूप छान भेटेल. तर खरं आहे हे की स्ट्रेट हेअरवरती तुमच्या हेअरवरती तुम्ही काहीच करू शकत, एक्सपेरिमेंट नाही करू शकत. तुम्ही कर्लिंग रॉडनी तुमचे कर्ल्स करू शकता, पण पूर्ण फ्लॅट एकसारखे स्ट्रेट हेअरवरती तुम्ही ब्लो ड्रायचा इफेक्ट तुमचा येणार नाही आहे, कारण की ते जे आहे ते आउट कर्ल होणारच नाही आहेत, कारण की त्याला कुठला कटच नाही आहे.
आता तुम्ही पाहू शकता की माझे जे पुढे जे थोडेसे लेयर्स कट केलेले आहेत दोन साईडला, तर त्याच्यामध्ये थोडासा असा इंटर्न झालेले आहेत ते केस आणि जो फ्लॅट माझे हेअर होते त्याच्यामध्ये थोडासा बाउन्स आलेला आहे. सो फरक तर तुम्हाला समजून येतच असेल. माझ्या हेअरवरती तुम्हाला जर हेअरस्टायलिंग पाहायची असेल तर त्याचा मी वेगळा एक व्हिडिओ करेल किंवा दुसरं कोणाच्या तरी केसांवरती हेअरस्टाईल मी ह्याची करून दाखवेल. पण मी खरंच सांगते, हा ब्रश तुम्ही घ्या, खूप युजफुल आहे, छान आहे. आणि मला असं वाटतं की कॉलेज गोईंग गर्ल्स असतील ज्यांना थोडंसं रेडी व्हायला आवडतं त्यांनी हा आपल्या व्हॅनिटीमध्ये ठेवला पाहिजे ब्रश, कारण की हेअर वॉश केल्याच्यानंतर तुम्हाला ड्रायरची पण गरज पडते, तर ह्याच्यामध्ये तुमचं ड्रायरचं पण काम होतं आहे. हेअरस्टाईल करण्यासाठी तुम्हाला हा म्हणजे जो पॅडल ब्रश आहे त्याचा त्याचाही यूज होतो आहे. सो मला असं वाटतं की तुम्ही हे नक्की बाय करा आणि तुमच्या व्हॅनिटीमध्ये नक्की ही गोष्ट तुम्ही ॲड करा. पैसा वसूल प्रोडक्ट आहे आणि खूप छान आहे, मला खूप आवडलं आहे, तुम्हीही ट्राय करा. तर या इथे तुम्हाला मी काय सांगते हे मला खरंच माहिती नाही आहे, कारण की आवाज रेकॉर्ड झाला नाही. I think हेच सांगत असावी की हा प्रोडक्ट खूप छान आहे, तुम्हीही परचेस करा. आणि मला असं वाटलं की हा प्रोडक्ट मी माझ्या यूट्यूब फॅमिलीबरोबर आणि मला ज्या मुली बघतात, ज्या गर्ल्स बघतात, ज्या लेडीज बघतात त्यांचे शेअर करावं, म्हणून मी तुम्हाला हा शेअर केला. तर बास आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला माझा व्हिडिओज आवडत असतील, जर माझा चॅनल आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर करा. तोपर्यंत बाय.